सर्वांना SQAAFसाठी अतिशय महत्त्वाचा व्हिडिओ आहे आज मित्रांनो, तुम्हाला खूप उपयुक्त पडेल आणि तुमचं काम खूप हलकं होईल असा व्हिडिओ आहे आजचा. फक्त व्हिडिओ पूर्ण बघा. सबस्क्राईब केल्याच्या नंतर नोटिफिकेशनला क्लिक करा, म्हणजे बेल आयकॉन असतो बघा, त्याला क्लिक केल्यावर काय होते, सर्वात आधी तुम्हाला माझा व्हिडिओ तुम्हाला मिळतो. त्याच्यासाठी कोणत्याही तुम्हाला पैसा लागत नाही, काहीच नाही. लाईक करा. तर बघा चला, खूप उपयुक्त असा व्हिडिओ होणार आहे तुमच्यासाठी हा. तर बघा, SQAAFचं ऑफलाईन रेकॉर्ड कशा पद्धतीने बनवायचं तो मी तुम्हाला टाकला होता. तर आज आपल्याला वही, एक पुराव्यासाठी वही मी तुम्हाला देत आहे. जवळपास 46 पानांचं ते हे आहे की हे कशा पद्धतीने बनवायची ते मी तुम्हाला या ठिकाणी आयडिया देत आहे. ठीक आहे. बघा, शाळा गुणवत्ता मूल्यांकन आणि आश्वासन आराखडा आपला ऑनलाईन भरून झालेला आहे. आपल्याला अमुक तमुक मार्क मिळालेले आहे, आपण या श्रेणीमध्ये आहोत, त्या श्रेणीमध्ये आहोत. तर या ठिकाणी आहे ना बघा मित्रांनो, अजून बरं काही करता येईल याच्यामध्ये, तुमच्या पद्धतीने तुम्ही याच्यामध्ये बदल करू शकता. ठीक आहे. फक्त विनंती एकच असते मित्रांनो की व्हिडिओ पूर्ण बघत चला. तर बघा, शाळा गुणवत्ता मूल्यांकन आणि आश्वासन आराखडा अशा पद्धतीने वही आपल्याला बनवायची आहे. त्याच्यामध्ये पुरावे तुम्ही ठेवू शकता, सगळं काही, म्हणजे कोणतेही अधिकारी पदाधिकारी वर्ग आले तर त्यांना पटकन ही वही दाखवली तुम्ही निश्चिंत होऊन जाणार. ठीक आहे, वही म्हणू शकता, उपक्रम वही. तर याच्यामध्ये सुरुवातीला बघा, इथं शाळेचं नाव लिहा. ओके, याच्यामध्ये तुम्ही पूर्ण शाळेचं नाव, तालुका वगैरे सगळं तुमचं लिहून घ्या. त्याच्यानंतर तुमच्याकडे शाळेचा आकर्षक फोटो असेल तर तो आकर्षक फोटो याच्यामध्ये लिहा. याच्यामध्ये आहे ना थोडीशी जागा अशी आहे ना मित्रांनो, थोडीशी जागा श्रेणीसाठी ठेवा किंवा इथे मिळालेले गुण, ठीक आहे, मिळालेले गुण आणि श्रेणी अशी जागा ठेवा. नाही ठेवली तरी चालते बरं का, काही गरज नाही. आणि याचा फ्रंट पेज जो कव्हर पेज लागेल ना, तो कव्हर पेजसुद्धा आपण बनवून तुम्हाला पाठवणार आहे. खूप छान पद्धतीने ते बनवणार आणि पाठवून देणार. ठीक आहे, इथे लिहिलं शाळेचं नाव, <clears throat> sorry, शाळेचं नाव लिहून झाल्याच्या नंतर मित्रांनो इथे शाळेचा एखादी आकर्षक फोटो ठेवा, असं म्हणजे संपूर्ण इमारत तुमची दिसेल अशा पद्धतीने. ठीक आहे, त्याच्यानंतर बघा आपण क्षेत्रानुसार या ठिकाणी पुरावे द्यायचे आहेत. मानक आहेत सगळे बघा, मानक पहिल्या मानकाचा पुरावा या ठिकाणी तुम्ही लावायचा, दुसऱ्या मानकाचा पुरावा इथे लावायचा, तिसऱ्या मानकाचा पुरावा इथे, फक्त फोटो लावायचं काम आहे तुम्हाला, इथे फोटो लावायचं, हे अशा पद्धतीने बनवत जायचं. ठीक आहे, एकदम साधं सोपं काम आहे. आणि बघा मित्रांनो, आता या ठिकाणी हा मुद्दा आपल्याला लागू नाही आहे. समजा एखाद्या शाळेला लागू नसेल, शाळा माध्यमिक स्तरावरील विद्यार्थ्यांना अभ्यासासाठी विषयांच्या निवडीचे स्वातंत्र्य देते, तर या ठिकाणी हा मुद्दा आपल्याला लागू नाही. तर इथे सरळ आहे ना मित्रांनो असं लिहा, इथे ना मोठ्या अक्षरात लिहा, लागू नाही. ठीक आहे, अशा पद्धतीचं तुम्ही इथे लिहायचं की हा मुद्दा सदर मुद्दा शाळेला लागू नाही असं तुम्ही लिहायचं आहे. ठीक आहे, त्याच्यानंतर इथे यांच्यामध्ये नेमके पुरावे कोणकोणते जोडायचे आहेत आपल्याला, ते पुरावे मी तुम्हाला पुढच्या व्हिडिओमध्ये पाठवणार आहे क्षेत्रानुसार. ठीक आहे, क्षेत्रानुसार ते पुरावे याच्यामध्ये मी माझ्या प्रत्यक्ष माझ्या शाळेचे तुम्हाला पाठवणार आणि ते पुरावे तुम्ही तशा पद्धतीचे पुरावे तुम्ही याच्यामध्ये जोडू शकता. ठीक आहे, तर बघा लागू नसलेले लागू असलेले सगळे मुद्दे तुम्ही चेक करायचे. आता याच्यामध्ये लागू नसलेले मुद्दे कोणते आहेत तर अशा पद्धतीने बघा, हे बघून घ्या आधी, नंतर मग लागू नसलेले मुद्दे मी तुम्हाला सांगतो. तर हे एकूण 128 मानक आहेत बघा, सगळे 128 मानकाची ही वही बनवलेली आहे मित्रांनो. इतर ठिकाणी खर्च करण्यापेक्षा याच्या तुम्ही झेरॉक्स मारल्या तर 46 प्रिंट आहेत, 46 प्रिंटाचे तुम्ही झेरॉक्स मारून हे 50 रुपयामध्ये तुमचं काम होते. ठीक आहे, हे 50 रुपयामध्ये तुमचं काम होऊन जाते. ओके, तर हे प्रिंट मारा आणि यांच्यामध्ये फोटो चिकटवा. ठीक आहे, जादा जर फोटो चिकटवायचे असतील तर मग तुम्हाला वेगळं काहीतरी करावं लागेल. तुम्ही दोन दोन फोटोची जागा ठेवू शकता किंवा फोटो कोलाज करून ठेवले तर एकदमच उत्तम. ठीक आहे, तर कशी वाटली वही तुम्हाला नक्की कमेंटमध्ये कळवा मित्रांनो. आणि आता आपण बघूया लागू नसलेले मुद्दे. आता बऱ्यापैकी बरेच मुद्दे आपल्याला लागू नाही आहेत. ठीक आहे, काही काहींना 13 मुद्दे लागू नाही, काहींना 14 मुद्दे लागू नाही आहेत. तर त्याचं मी एकदा तुम्हाला पाठवून देतो, त्याचा स्क्रीनशॉट तुम्ही मारून घ्या. हे बघा, प्राथमिक शाळेला हे हे मुद्दे लागू नाही आहेत. हे बघा, हे मुद्दे लागू नसलेले आहेत. याच्यामध्ये प्रकार बघा आपल्या शाळेचा आणि कोणता मुद्दा तुम्हाला लागू नाही त्यानुसार तिथे लिहून टाका की सदर शाळेला मुद्दा लागू नाही. नक्कीच मित्रांनो, तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर पुढे शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. चला भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, ज्याच्यामध्ये मी तुम्हाला दाखवणार आहे की या वहीमध्ये जे तुम्ही जोडणार आहात ते फोटो कसे असावेत. म्हणजे दुसरे फोटो बघितले, दुसऱ्यांचे फोटो बघितल्यानंतर आपल्याला पटकन आयडिया येते, तर ते फोटो दाखवणार आहे. चला भेटूया पुढील व्हिडिओमध्ये.